नमस्कार, मी राजश्री. आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. सोयाबीन बाजार भावात मोठी वाढ. सोयाबीन बाजार भाव 10,000 रुपयावर जाणार. खरीप हंगामातील शेतकऱ्यांसाठी सोयाबीन हे प्रमुख नगदी पीक आहे. मात्र यंदा शेतकऱ्यांना पेरणीपासून ते सोयाबीन काढणीपर्यंत अनेक आव्हानांना सामोरे जावे लागले. मान्सून जवळपास महिनाभर लांबल्याने पेरणीची कामे खोळंबली होती. सुरुवातीला अत्यल्प पाऊस आणि नंतर फुलोऱ्याच्या अवस्थेत लांब कोरडे पडल्याने पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. पिवळ्या मोझॅक विषाणू रोगाच्या व्यापक हल्ल्यामुळे सोयाबीनची शेते काही दिवसातच पिवळी झाली. या सर्व कारणांमुळे सोयाबीनचे उत्पादन सामान्य 8 ते 10 क्विंटलच्या तुलनेत केवळ 3 ते 4 क्विंटल प्रति एकर कमी झाले. प्रकरण आणखी वाईट करण्यासाठी आर्मी वर्म सुरवंटाचा हल्ला इतका गंभीर होता की शेकडो हेक्टर उभे पीक एका रात्रीत नष्ट झाले. वारंवार कीटकनाशक फवारणी करूनही शेतकरी आर्मी अळीच्या प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवू शकले नाहीत. एवढ्या कठीण हंगामानंतर सोयाबीनचे दर प्रति क्विंटल 5,000च्या पुढे जातील असे शेतकऱ्यांना वाटत होते. मात्र कापणीनंतर 2 महिने उलटूनही भाव 4,700 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास होते. कमी उत्पादन आणि कमी भाव यामुळे यंदाच्या खरीप हंगामात निव्वळ तोटा होत असल्याने शेतकरी नाराज झाले आहेत. सलग 2 वर्ष सोयाबीनचे बंपर उत्पादन आणि उपलब्धतेनंतर भाव वाढण्याची अपेक्षा ठेवून शेतकरी त्यांच्या उत्पादनावर तग धरून आहेत. मात्र अपेक्षेच्या विरुद्ध भाव मात्र स्थिर राहिले. 4 वर्षांपूर्वी बाजारात आवक कमी असताना सोयाबीनच्या भावाने प्रति क्विंटल 11,000चा टप्पा ओलांडला होता. तंग पुरवठा असूनही कमी किमतीच्या सध्याच्या परिस्थितीमुळे यावर्षी सोयाबीन लागवडीतील गुंतवणुकीवर नफा कमवण्याच्या शेतकऱ्यांच्या आशा धुळीस मिळाल्या आहेत. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.